नवीन वर्षात नवे नियम, LPG pension नियमात होणार मोठा बदल. 1 जानेवारी 2025पासून अनेक नियमामध्ये मोठा बदल होणार आहे. LPG गॅसच्या किमतीपासून ते पेन्शनबाबत नियम बदलले जाणार आहेत. 2024 वर्ष संपायला अवघे काही दिवस उरले आहेत. नवीन वर्षात अनेक नियम बदलणार आहेत. नवीन वर्षात LPG gas सिलेंडरपासून ते UPI payment सर्व नियम बदलणार आहेत. या नवीन नियमामुळे सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री बसणार आहे. 1 जानेवारी 2025पासून नवीन नियम लागू होणार आहेत. यामध्ये LPG गॅसच्या किमती बदलू शकतात. तर दरवर्षी ऑइल मार्केटिंग कंपनी या दरामध्ये बदल करतात. त्याचबरोबर UPI payment बाबत नवे नियम लागणार आहेत. यासोबत EPFO पेन्शनबाबत नवीन नियम बदलणार आहेत. LPच्या किमती दर महिन्याला 1 तारखेला ऑइल कंपन्या घरगुती आणि LPG gas सिलेंडरच्या किमतीवर संशोधन करते आणि किमती जाहीर करते. काही दिवसापूर्वी 19 किलो वजनाच्या LPG गॅसच्या किमतीत बदल करण्यात आला आहे. 14 किलो वजनाच्या घरगुती सिलेंडरच्या किमती स्थिर आहेत. EPFO नवीन नियम, EPFO rule. नवीन वर्षात कर्मचारी भविष्य निधी योजनेतील नियम बदलणार आहेत. पेन्शनबाबत नवीन नियम लागू करण्यात येणार आहेत. यामध्ये आता पेन्शनधारक कोणत्याही बँकेतून पैसे काढू शकतात. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने ऑनलाईन पेमेंटबाबत नियम बदलले आहेत. ऑनलाईन पेमेंटसाठी UPI पेची सुरुवात केली आहे. यामध्ये ट्रान्झॅक्शन लिमिट वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. युजर्स 10,000 रुपयापर्यंत ऑनलाईन पेमेंट करू शकतात. शेअर मार्केटबाबत नियम. सेन्सेक्स आणि 50मध्ये थांबले. एक्सपायरीबाबत बदल करण्यात आले आहेत. आता हे शुक्रवारी नाही तर मंगळवारी होणार आहेत. तसेच 3 महिने आणि 6 महिन्याचा कॉन्ट्रॅक्टचा एक्सपायरी मंगळवारी होणार आहे. शेतकऱ्याचे लोन. 1 जानेवारी 2025पासून शेतकऱ्यांना दिले जाणाऱ्या लोनबाबत बदल करता येणार आहेत. रिझर्व्ह बँकेद्वारे शेतकऱ्यांना 2 लाखापर्यंत लोन कोणत्याही गॅरंटीशिवाय मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे.